पुनर्विकासानंतर उपलब्ध होणाऱ्या उच्च दर्जाच्या पायाभूत सुविधांमुळे धारावीचे स्वरूप पूर्णपणे बदलणार असून इतर उद्योगांप्रमाणे स्थानिक सुवर्ण उद्योगालाही नवी झळाळी मिळेल, असा विश्वास धारावीतील सुवर्णकारांनी व्यक्त केला आहे. मात्र स्वातंत्र्यपूर्व काळापासून धारावीत अस्तित्वात असलेल्या या सुवर्ण उद्योगाचा पुनर्विकास करताना व्यावसायिकांच्या सूचनांचा सकारात्मक विचार केला जावा, अशी अपेक्षाही स्थानिक सुवर्णकारांनी व्यक्त केली आहे. याच विषयावर navabharatच्या टीमने स्थानिक सुवर्णकारांशी संवाद साधला. या जाणून घेऊया काय आहे त्यांचं म्हणणं.
माझं नाव नरेश कुमार रिकबचंद पालरेचा आहे. मी धारावीमधून 150 वर्षपर्यंत आमचं सोन्याचाच व्यवहार आहे, धंदा आहे. आजचा भाव सोन्याचा लई जास्त आहे, हायेस्ट भावमध्ये गेलेले आहे. 10 ग्राम सोन्याचा भाव 1,31,500 रुपये आहे. माझा हे सांगणं आहे की थोडा कमी होणार नंतर, दिवाळीच्या नंतर. अडचण म्हणजे काय, इथेचे रोड आहे ना लई लहान आणि पातळ आहे. बाहेरचे जो आमचे ग्राहक आतमध्ये येत नाही, तर त्याच्या काय मेन रिजन आहे की टॅक्सी, ऑटो रिक्षा काही पण आत येत नाही, म्हणून बाहेरचे कस्टमर येत नाही. हे डेव्हलप केव्हा केल्यानंतर ते बाहेरचे कस्टमर आमच्या इथे येणारच. बदलाव चांगला होणार. यात इथे धारावीमध्ये बिल्डिंग, मॉल म्हणजे एकदम विचित्र, एकदम बेस्ट होणार एकदम धारावी. नाही, आम्हाला आमची परत सोन्याची दुकान व्यवस्थित धारावीमध्ये द्यायची.
मी सुरेश जैन, हे धारावीमध्ये न्यू मद्रास ज्वेलर्सचा पार्टनर आहे. आमची फर्म पार्टनरशिप फर्म आहे आणि गेल्या 65 वर्षापासून आम्ही इकडे आहोत. माझ्या आजोबाने हे दुकान ओपन केली होती. आता मोस्टली आमचे साऊथ इंडियन ग्राहक कस्टमर्स आहे आमच्या आणि सगळे वस्तू आम्ही ठेवतात आणि लोक आमच्या दुकानाला नावाने विचारून जा. माझ्या घरात थेट वसई विरारपासून येते, डोंबिवली, कल्याणपासून, ठाण्यापासून. एवढ्या वर्षाची आमची गुडविल आहे आणि सगळे वस्तू आम्ही ठेवतात इकडे.
65 इयर्स झाले खरं तर तुम्ही इथे बिझनेस करताय तुमच्या शॉपचं. डिफिकल्टी तुम्हाला काय वाटतात धारावीमध्ये तुम्हाला?
धारावीमध्ये मेन डिफिकल्टी काय आहे की जे संडे वगैरे आहे, आता लोक जो बाईकवरती येतात किंवा कोणी कारामध्ये येतात, त्यांना पार्किंग नाही भेटत आणि लोक काय हॉकर्स सगळे लोक रोडवरती सगळे त्यांच्या पसारा करून ठेवतात. म्हणजे काय येण्याची हे नाही राहत, येण्या जाण्याची व्यवस्था बरोबर नाही होत. लोक बसून जातात दुकानाच्या समोर. आणि नंतर काय आहे की लोक धारावी म्हणजे काय आवागमनची व्यवस्था बरोबर नाही आहे. आता जरा चालू झाली आहे मेट्रो, त्यामुळे जरा आता सोपं होईल आम्हाला. पण अगदी काय आता सगळे माहीम स्टेशनवरती तुम्ही उतरा, तिकडून चालून यावा, 15 मिनिट लागतात. बांद्रामध्ये उतरलं तर येणार अर्धा तास लागतात. तसं
पण असं चोरी वगैरे किंवा असं काही कधी?
नाही, येते काय इकडे भीती नाही. काय एवढी पब्लिक आहे इकडे की खेचून भागणार, धावणार तरी ते खेचून पकडून जाईल, असं काही नाही की ते निघून जाईल असं.
त्याची भीती नाही आणि तुम्हाला
पुनर्विकास झाला तर लई चांगलं होणार. आम्ही तर वाट पाहत आहे त्याचे. व्यवस्थित झाला, सगळ्यांना फायदे होणार. एवढ्या वर्षात लोक असं गीचमध्ये आणि ते डिफिकल्टीमध्ये राहतात आहे. पाणीच्या नळाचे प्रॉब्लेम आहे, लई बरीच प्रॉब्लेम आहे त्याच्याकडे. ते प्रॉब्लेम मग संपूर्ण हे होऊन जाईल. उशीर करू नको, लवकर डेव्हलपमेंट करा. आणि मला जिथे ज्या आमची जागा आहे कमर्शियल, तिकडे आम्हाला कमर्शियल जागा द्या. जेवढी स्क्वेअर फीट आहे तेवढी द्या. अजून जास्त द्यायची असेल तर अजून भरा. आणि आमच्या जे स्टाफ वगैरे आहे ते मागेच राहतात, त्यांना पण आम्हाला बाजूमध्ये भेटला तर आणखीन चांगलं.
मी प्रॉपरेटर प्रवीण रामलाल जैन, सुपर ज्वेलर्सचा प्रॉपरेटर आहे. 15 वर्षापासून माझा हा शॉप आहे, 90 फीट रोड, धारावी पोलीस स्टेशनजवळ. आणि आमच्याकडे साऊथ इंडियन ज्वेलरी आणि इकडे असणारे कस्टमरचे जे कॉन्सेप्ट आहे ते साऊथ इंडियन ओरिएंटेड जास्त असल्यामुळे पहिले साऊथ इंडियन कस्टमर जास्त, आता सर्व महाराष्ट्रीयन कस्टमर, इतर कस्टमर पण आमच्याकडे जोडले जातात. पण साऊथ इंडियन रेंज आम्ही जास्त करून यूज करायचो, कारण आमच्याकडे कस्टमरची ती रेंज जास्त आहे. आणि सर्वांना धारावीमध्ये जे बाहेरून आमच्याकडे येणारे कस्टमर तर आहेच, लोकल कस्टमर तर आहेच, पण आमच्याकडे सर्व प्रकारचे कस्टमर इकडे धारावीला खरेदी करायला येतात.
दिवाळी येते, काय सांगाल दिवाळीमध्ये की भाव खूप वाढलेले आहेत, कुठल्या वस्तू त्यांना तुम्ही सजेस्ट कराल आणि काय वाटतं की भाव काही कमी होतील का?
2025मध्ये रेकॉर्ड ब्रेक झाला आहे. येणाऱ्या काळात आणखी ब्रेक होतील. जेवढं कस्टमरकडे आपले आपले सेविंग असतील, त्यांनी स्वतःनी त्यांना जमेल त्या ह्याच्यामध्ये मेटलमध्ये जर सिल्वर असेल सिल्वर, गोल्ड असेल गोल्ड, त्यांना ज्या प्रमाणात त्यांना परवडत असेल, त्यांना जे जेवढं जमत असेल त्यांनी ते स्टोअर करावं. त्यांना येणाऱ्या काळामध्ये त्याचं ते बेनिफिटच आहे. कारण एक काळ असा होता ज्यांनी ज्या पैशामध्ये मारुती 800 घेतली, त्याच पैशामध्ये जर आज ते सोनं किंवा सिल्वर घेतलं असतं, आज मर्सिडीजचे पैसे झाले असते. पण ते सोन्याचे मारुतीचं मर्सिडीज झाले नाही, पण ते मारुतीची व्हॅल्युएशन डिप्रिशिएट झाली. पण गोल्ड आणि सिल्वर हे कधी ॲप्रिशिएटच होतात. तर त्यासाठी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा आहे आणि त्यांनी सर्वांनी गोल्ड आणि सिल्वरमध्ये जेवढं होईल तेवढं त्यांनी आपलं इन्व्हेस्टमेंट करावं.
धारावीमध्ये बिझनेस करताय, खूप वर्ष झाले. इथे तुम्हाला प्रामुख्याने प्रॉब्लेम काय वाटतात की ज्या अडचणी आहेत?
मग धारावीमध्ये एक प्रॉब्लेम थोडासा आम्हाला असा आहे की जसं ट्रान्सपोर्टेशनचं जे इश्यू आहे, लोकल कस्टमर आमच्याकडे जे आहे ते तर आहेच, पण बाहेरचे जे कस्टमर येण्या जाण्यासाठी थोडं स्टेशन आणि हे इथं ट्रॅफिक आणि ह्याचं जे कंजेशन आहे त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम आहे आणि लोकांना पार्किंग आणि इतर वस्तूंसाठी खूप त्रास होतो आहे. यासाठी आम्हाला 100% डेव्हलपमेंटची गरज आहे आणि डेव्हलपमेंट झालं तर त्या हिशोबाने गव्हर्नमेंटनी आम्हाला ती स्कीम आणि आम्हाला ते सर्व दिलं पाहिजे. जसं आम्हाला एक मिनी जवेरी बाजारसारखं धारावी आहे, तर त्या हिशोबाने थोडंसं आम्हाला प्रॉपरली सर्व आम्ही काम करू शकतो, त्या हिशोबाने त्यांनी आम्हाला लक्षात घेतलं पाहिजे आणि आमच्या सर्वांची एक टीम घेऊन त्यांनी आमच्याकडून थोडंसं आम्हाला विचारात घेऊन काम केलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, पुनर्विकास झाला तर ह्या बदलाचा तुमच्या बिझनेससाठी म्हणा किंवा तुमच्यासाठी काय फायदा होईल?
आम्हाला इफेक्ट, साईड इफेक्ट दोन्ही दिसत आहेत, कारण जर बदल झाला तर मोठमोठ्या जे ब्रँड्स आहेत ते पण धारावीमध्ये येऊन त्यांचे शॉप्स वगैरे कॉम्पिटिशनमध्ये असतील. पण आम्हाला आमच्या स्वतःच्या कारिगिरीवर आणि आमच्या कामावर विश्वास आहे. आम्ही ते काम चांगल्या पद्धतीने करू. पण आम्हाला गव्हर्नमेंटनी कमीत कमी आम्ही स्थानिक आणि मूळ रहिवासी समजा एक 101 वर्ष, 50 वर्षापासून जे कामं करतायत, तर त्यांना काहीतरी बेनिफिशियल दिलं पाहिजे. आणि जे आम्हाला या डेव्हलपमेंटमध्ये होणारं नुकसान आहे त्याबद्दलची काय ना काय, काय कुठे भेटणार आहे, काय करणार, त्याबद्दलचं पूर्ण जाणीव करून दिलं पाहिजे. आणि आम्हाला काय ना काय बेनिफिट गव्हर्नमेंट मार्फत झालं पाहिजे, जेणेकरून आम्ही येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम करू शकू. मी हेच सांगणार की धारावीचा विकास झालंच पाहिजे, कारण आम्ही आजूबाजूला बांद्रा बघतोय, सायन बघतोय, माहीम बघतोय आणि इकडे गेलं तर कुर्ला बघतोय, सर्व ठिकाणी डेव्हलपमेंट झालं. धारावीचा विकास रखडला आहे, त्याच्यामुळे धारावीतील लोकांना विकास तर हवा आहेच, पण विकास करत असताना त्यांना विश्वासात घेऊन आणि धारावीतील लोकांचं एकच मत आहे की धारावीचं धारावीमध्ये देण्यात यावं.